काय सांगाल, सध्या प्रचंड संभ्रम हा खूप साऱ्या मंडळींच्या मनामध्ये आहे की आरक्षण टिकणार का, किंवा त्या ठिकाणी ज्या दिवशी हा सगळा मंत्रिमंडळ भेटीला आलेलं होतं, तुम्ही तिकडे उपस्थित होता, नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं, काय वाटतं तुम्हाला?
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मी Sachin हावळे पाटील. मी त्याच दिवशी उपस्थित नव्हतो, तर मी गेल्या 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सावलीसारखा प्रत्येक गावागावात, तालुक्या, वाड्या वस्त्यांमध्ये मी दादांचा कष्ट बघितलेले आहे. आणि तेव्हापासूनच नाही, मनोज जरांगे पाटील हे वादळ मी 2007पासून चळवळीमध्ये आहे. मी छावा संघटनेत काम केलं, मी मराठा महासंघात काम केलं, मी अण्णासाहेब जावळे पाटील, मी देवीदासजी वडजे यांच्यासोबतही काम केलं. आणि मी बघितलं की किती हुतात्मे आमचे गेले, हजारो बलिदान गेले. आणि त्यानंतर एक तपस्वी आमचा मनोज जरांगे पाटील हे 2010पासून सातत्याने मुलाबाळाचं पर्वा न करता त्या माणसाने किती समाजासाठी त्याग केलेला आहे, मी ते बघितलेलं आहे. आणि 2 वर्षापासून मी बघितलं. अहो, जे आता अभ्यासक काही बोलतायत मी त्यांचा आदर करतो, कारण त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बऱ्याच दिवसापासून ते लढत आहे. सगळ्या अभ्यासकांना माझा सॅल्यूट आहे, धन्यवाद, नमस्कार. पण विषय असा आहे की 6 कोटी मराठे हे गावखेड्यातून आपल्या लेकराबाळांचं कल्याण होईल या आशेनं मुंबईला गेले होते. आणि तुम्ही बघा, गेल्या 60 ते 70 वर्षापासून जे टप्प्यात येत नव्हतं आपलं मराठा आरक्षणाचं, न्यायालयीन प्रक्रियेत जर आपण गेलो, बांधवांनो जे बघतायत त्यांना एक विनंती आहे, जर न्यायालयीन प्रक्रियेतून गेलो तर अजून 50 वर्ष हे झालं नसतं जे मनोज जरांगे पाटलांनी 2 वर्षात केलं आहे. आपला लढायचा इतिहास आहे, आपण लढतोय. आपण मुंबईवारी आज गेलो म्हणजे असं नाही. अहो, हे आमदार, खासदार, मंत्री हे 8 दिवसातून 4 वेळा मुंबईला जातात. आपण किती वेळा गेलो? दोनदाच. मागच्या वर्षी एकदा गेलो आणि ह्या वेळेस गेलो. सरकारने GR काढला, लक्षात घ्या, सरकारने GR काढला, लेखी दिलेलं आहे, त्याच्यात फसवणूक झाली की नाही झाली?
GR ला चॅलेंज होते असं बऱ्याच मंडळींचं मत.
GRला चॅलेंज जरी झालं तो सरकारचा प्रश्न आहे. सरकारने तो GR काढून दिलेला आहे आणि त्यामध्ये काय काय घडलं मी ते तुम्हाला सांगतो. हैदराबाद गॅजेट लागू करायची मागणी आपली होती, ती मागणी मान्य झालेली आहे. कारण हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण मराठवाड्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याच्यात काय काय आहे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये, गावामधील, कुळामधील, नात्यामधील एका माणसाकडे जरी सर्टिफिकेट सापडलं सर, तर आणि त्याने ॲफिडेविट दिलं की हा माझा पाहुणा आहे, तरी त्याला त्या लाभ भेटतो. म्हणजे हे काय झालं, हे सगळे सोयऱ्यासारखंच झालं. हे त्या अभ्यासकांच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला.
मग आता अभ्यासकांचं किंवा काही मंडळींचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणजे आरक्षण मिळालं असं होऊच शकत नाही.
कसं असतं सर, टेक्निकल मग तेच म्हणतोय ना, बरेच जण जे चॅलेंज करायच्या मागं लागलेले आहे ना, तेच सांगणं आहे. GRमध्ये काय आहे, हैदराबाद गॅजेट लागू करा. हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाडा सगळा येतो. एकाही माणसाची नोंद सापडली आणि त्यांनी जर ॲफिडेविट करून दिलं, हा माझ्या नात्यातील आहे ना, जी ट्री राहते ती जर ट्री दिली तर त्या बांधवाला आमच्या त्याचा बेनिफिट मिळणार आहे. या ते लागू झालं. दुसरा सातारा संस्था म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला जो भाग राहिलेला आहे.
आपण हैदराबाद गॅजेटबद्दल बोलूयात. आता इथं हैदराबाद गॅजेटच्या संदर्भाने एका माणसाने अफिडेव्हिट करून दिलं म्हणजे त्यांना आरक्षण मिळणार हे हाकेंनी सकाळी सांगितलं. आणि त्यावरती बोलताना त्यांनी हे देखील प्रश्न उपस्थित केला की बाबा गावातल्या एका व्यक्तीने जर का त्याची नोंद सापडलेली असेल आणि त्यांनी जर का अफिडेव्हिट दिलं किंवा तर मग त्याचं नातं काय आहे, मग त्याचं लग्न कुठं झालेलं होतं, त्याचं लग्न बाहेरच्या घरातल्या किंवा बाहेरच्या समाजातील मुलीशी झालं होतं का किंवा मुलाशी झालं होतं का, हे कसं करणार, याच्यामध्ये कसा हा सगळा गोळ जो झालेला आहे हा कसा निस्तारणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
मग तेच सांगणं आहे ना की मग ते तेवढं तर कष्ट घ्यावंच लागणार आहे ना की आपल्याला ते जी ट्री आपल्याला जोडायची ती ट्री आपल्याला द्यावं लागेल. त्यासाठीचे तरतूद जी पूर्तता करायची ती करावं लागणार आहे आपल्याला. ते हैदराबाद गॅजेट लागू हे मागं बी झालं असतं आणि आताही झालं. मुंबईला गेल्यावर आपण काय मिळवलं तर हैदराबाद गॅजेट मिळवलं. सातारा संस्थांमध्ये जे आपल्या पश्चिम महाराष्ट्र जो त्याच्यात जाणार आहे तर ते औंधमधल्या ज्या नोंदी आहे ज्या त्या याच्यातल्या आहे औंध संस्थांच्या, तर त्याही म्हणजे त्या जर एक महिन्याचा वेळ शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोजदादाला मागितला, विखे पाटील साहेबांनी मागितला, त्यांनी 15 दिवस मागितले होते, मनोजदादांनी एक महिना दिला.
औंध संस्थान
ते जर लागू झालं पश्चिम महाराष्ट्र जातो. मग राहिलं काय, विदर्भ ऑलरेडी कुणबीमध्ये आहे आमचा, खानदेश आमचा कुणबीमध्ये, राहिलं काय, मनोजदादाने हे मिळवलं. तिसरं, सगळे लोक विसरून गेले होते आपल्या आरक्षणासाठी कित्येक हुतात्मे झाले, कित्येक जणांनी बलिदान दिलं, त्यांना काही लोकांना मोबदला मिळाला, काही त्यांना चेक्स मिळाले आणि काही लोकांना मिळाले नाही. तर सरकारने ताबडतोब ते सर्वांना आर्थिक मदत देऊ ते एक सांगितलं. दुसरा प्रश्न राहिला होता की त्या परिवारातल्या एका कुटुंबाला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तर विखे पाटील आणि सरकारचं म्हणणं होतं की आम्ही त्यांना राज्य परिवहन महामंडळात घेऊ. दादाने सांगितलं राज्य परिवहन महामंडळापेक्षा तुम्ही अजून दुसऱ्या डिपार्टमेंटला द्या. उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांना MIDCत देऊ. दादांनी त्यापुढं अजून जाऊन सांगितलं की प्रत्येकाच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकऱ्या आणि पोस्टिंग देण्यात यावे. म्हणजे हे मिळवलं आपण, हे आपल्याला मिळत नव्हतं. आणि कोणीतरी म्हणलं, हां हाके म्हणले की जरांगे पाटील चौथी पास आहे, तर त्यांना सांगणे साहेब जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते. हाके साहेब जे काही शिकत नाही ना ते शहाणपण शिकते ना, आमच्या जरांगे पाटलानं शहाणपण शिकलेलं आहे. आज जरी चौथी पास असले समजा घुटण्यावर कोणाला आणलं? आणि आज मनोज जरांगे पाटील, तुम्ही लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील स्वतः निर्णय घेत नाही, त्यांनी सगळ्या अभ्यासकांना विचारलं. त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश आले.
आता जसं तुम्ही म्हणताय की अभ्यासकांना विचारलं, तिथे एक ॲडव्होकेट देखील होते, योगेश नाव आहे त्यांचं, योगेश केदार. त्यांच्या हातामध्ये GR देण्यात आलेला होता सगळ्यात सुरुवातीला आणि तो GR तुम्ही तपासा वाचा असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं. आज दिवसभर योगेश केदार यांच्या सगळ्याच पोर्टलवरती मुलाखती आपण बघितल्या, त्यामध्ये ते वारंवार सांगताय की सरकारने आपली फसवणूक केली. मग योगेश केदार हे खोटं बोलतात असं वाटतं का तुम्हाला?
योगेश केदारही आमचे चांगले मित्र आहे. आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून तेही माझे चांगले मित्र आहे. त्यांचंही आरक्षणामध्ये लढ्यामध्ये त्यांचंही मोठं योगदान आहे. त्यांनी वनवास यात्रा काढली होती. त्या योगेश भाऊला माझं सांगणं आहे, भाऊ आपल्या गावखेड्यातून प्रत्येक वाडेवस्तीतून आपला एक सर्वसामान्य गरजवंत मराठा त्या ठिकाणी आला होता. ज्या मागण्या आपल्याला मान्य झाल्या त्या तुम्ही ॲक्सेप्ट करा. तुमच्या सांगण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. कसं असतं, मनोज दादाला ऐकणारे आणि तुम्हालाही मानणारे लोक असतात. भाऊ जे आपल्याला मिळालं, ज्यामधून आपल्याला फायदा होतोय. आणि एक लक्षात घ्यायचं आहे भाऊ, आपण कित्येक वर्षापासून लढतोय, ही 2च वर्षाची लढाई समजू नका. यामध्ये आपल्याला अजून अजून आपल्याला लढणं आहे, पण जे काल मिळवलं ते तुम्ही ॲक्सेप्ट करा. काय होतंय, तुमच्या बोलण्यामुळं आणि काही अभ्यासकांच्या बोलण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतोय. समाज कितीही दुरावण्याचा प्रयत्न झाला, कुणीही षडयंत्र केले, सगळा अखंड मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी होता, आहे आणि राहील.
त्यांचं म्हणणं होतं की आपण दादा एक तासभर थांबायला पाहिजे, याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला फसवण्यासारख्या आहेत. त्यामध्ये पात्र हा शब्द होता, त्याच्यानंतर आणखी शेवटचे काही लाईन्स होत्या, त्याबद्दल त्यांनी मनोज जरांगे यांना एक तासभर आपण वेळ घेतला पाहिजे आणि आपण हे प्रश्न यांना विचारले पाहिजे. एव्हाना ते असे देखील म्हणाले की शिवेंद्र राजे ज्यावेळेस तिथं उपस्थित होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्या दरम्यान ते म्हटले जे काही तुम्हाला मागायचं असेल ते आत्ताच याच घडीला मागून घ्या, कारण ही वेळ एकदा निघून गेली की नंतर आपण सरकारच्या वतीने कुठल्याही पद्धतीचं त्यामध्ये हस्तक्षेप आपल्याला करता येणार नाही. मग तो वेळ एक तासाभराचा वेळ, आता एवढे समजा 5 दिवस तुम्ही तिकडे होतात, तर तो तासाभराचा वेळ योगेश केदारांच्या म्हणण्यानुसार जर का सरकारकडनं घेतला असता आणि त्यावरती जर का सरकारला प्रश्न विचारले असते तर खऱ्या अर्थाने हा प्रश्न सुटला असता, असं वाटत नाही का तुम्हाला?
योगेश केदारच त्यावेळेला तिथे नव्हते, स्टेजवर मी पण होतो. मी सगळी घडामोड बघितली. त्यामध्ये जरी GR आणि हे सगळं मान्य केलं असेल सरकारच्या प्रतिनिधींनी, या सगळ्यांनी, शिवेंद्र राजे असतील, विखे पाटील साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, आणि तिथं सचिव पण आले होते.
त्याच्यात दादानी त्यांच्याकडून माईकवर कबूल करून घेतलेलं आहे. तुम्ही नाही तर सगळ्या न्यूज चॅनलचं बघा सर, त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे. मनोज दादा म्हणजे मनोज दादा किती हुशार आहे बघा. मनोज दादांनी त्यांना सांगितलं की इथं मी मान्य करतोय, मी तुमच्या हातून उपोषण सोडतोय, पण याच्यात अजून काही सुधारणा करायची असेल तर ती तुम्हाला करावी लागेल. विखे पाटील साहेब तुम्ही सांगा. विखे पाटील साहेबांनी माईकवर सांगितलं की तुम्ही जर काही सूचना सांगितली तर ती आम्ही त्याच्यात बदल करू. मग जर आपण 6 कोटी मराठी त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो, मराठ्याचं रक्त गरम आहे. मुंबईमध्ये काही त्याचं तीव्र पडसाद निर्माण झाले असते आणि त्यातल्या त्यात जर मंत्री महोदयांना आपल्याला कबूल करून दिलं की तुम्ही नंतर अभ्यासक मला भेटवा, तुम्ही सांगताल ती सूचना ती त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करू, जर एवढं सगळं मान्य झालेलं होतं मग त्याच्यात आपण त्याच्यात विघ्न आणण्याचं कारण नाही. अजूनही तुमचा काही गैरसमज झाला असेल किंवा कुठल्या अभ्यासकांचा झाला असेल किंवा काही वकिलांचा झाला असेल, त्यांनी मनोजदादांशी चर्चा करावा. मनोजदादांनी गेल्या 3 दिवसा अगोदर आव्हान केलं होतं महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना की तुम्ही मला येऊन भेटा. त्यातले बरेच जण येऊन गेले. काल तो निर्णय घेताना फक्त योगेश केदार नव्हते तर बरेच अभ्यासक त्या ठिकाणी होते, बरेच आंदोलनकर्ते होते ज्यांनी आयुष्य याच्यामध्ये घातलेलं आहे. तर असा संभ्रम नाही. जर ती काही सुधारणा करायची असेल तर ती अजूनही करता येते. काल झाली म्हणजे नाही, पण गावखेड्यातून आलेल्या मराठे हे जिंकलेले आहे. सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची आहे, गुलाल उधळायचे आहे.
आरक्षण टिकेल का?
आरक्षण टिकणार, टिकणार आणि टिकवणारच आम्ही. नाही टिकलं पुन्हा मुंबई, आणि आता गेलो तर पुन्हा माघारी येणार नाही. आम्ही सांगून गेलो परत जायचे म्हणजे मी तेच सांगितलं ना, आमदार खासदार मंत्री हे दर 8 दिवसातून 4 वेळा जाते.
परत जायची तयारी आहे तुमची?
अरे आपले आमदार गेले असते तर आपले ते 8 दिवसातून 4 वेळा गेले असते ना. आपण 2 वारीत थकायचं नाही. हे गेल्या 43 44 अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं 43 वर्ष झाले, तेव्हापासून लढतोय. 2 वर्षात अजून काय काय पाहिजे मिळालं ना आपल्याला. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, आपल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला नोकऱ्या मिळाल्या, अजून काय पाहिजे आपल्याला? म्हणजे हे सगळं आपण मिळवलेले भावांनो, कुणीही संभ्रमात राहायचं नाही.
तर आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की ज्या पद्धतीनं हाकेंनी आज म्हटलेले आहेत की ओबीसींचं आरक्षण हे या माध्यमातून संपुष्टात आलंय, ओबीसींच्या आरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाली आहे, ओबीसींच्या आरक्षणाचं वाटोळं झालंय असं हाकेंचं म्हणणं आहे.
फॅन फॅन फॅन
याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे?
<clears throat> मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो. बबनराव तायवाडे साहेब आहेत, OBC महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांची हयात गेली.
लक्ष्मण हाके आत्ता ह्या वर्ष 6 महिन्यात लोकांना दिसायला लागले. ते धनगर समाजाचं नेतृत्व करतात, त्यांना ओबीसीचा अभ्यास नाही. बबनराव तायवाडे साहेबांना सर्व अखंड ओबीसी समाज मानतो. त्यांनी स्पष्ट कबूल केलेलं आहे की हा जरी GR निघाला त्यामध्ये ओबीसीला धक्का नाही, ओबीसीला अडचण नाही. जर एवढा सिनियर व्यक्ती सांगतोय, हे जे 2-3 जण आहेत, हे सदावर्ते झाले, हे हाके झाले, हे जाती जाती भिडवण्याचं काम करत आहे. या ठिकाणी यांना काहीतरी रोजंदारीवर मिळालेलं आहे. मी गावखेड्यातल्या सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती करतो आणि मराठा बांधवांना विनंती करतो, आपण आपसापसात भांडायचं नाही. जे झालंय ते आपल्या पदरी पडलेले, कोणी कोणाचं नुकसान केलेलं नाही, सगळे आपण एकत्र राहायचं आहे. हे संभ्रम निर्माण करत आहे. मी बबनराव
तुम्ही ज्या तायवाडेंचा उल्लेख सांगताय किंवा त्यांचा संदर्भ देताय, त्या व्हिडिओच्या खालीच काही मंडळींनी अशा कमेंट केलाय की हे सरकारसोबत मिळालेत म्हणून, यावरती काय बोलाल?
कोण मिळालं सरकारमध्ये?
तायवाडे सरकारसोबत मिळालेत आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने ते आता जे काही बोलतायत ते सरकारची भाषा बोलतायत.
मग आता आम्ही बी सरकारला मिळालो का? सरकारकडून समजा GR घेऊन आलो तर आम्ही बी इतके दिवस मनोज जरांगे पाटील सरकारच्या विरोधात होते, शिव्या देत होते. काल तुम्ही पाहिलं, सरकारच्या विरोधात आम्ही नव्हतो, फडणवीस साहेबांच्या विरोधात नव्हतो. मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी जाहीर सांगितलं की फडणवीस साहेब, तुमचं माझं वैर संपलं, कारण तुम्ही मला GR दिला. आणि फडणवीस साहेबांनी कबूल केलं की मराठ्यांना या ठिकाणी असा असा GR काढण्यात आलेला आहे. विखे पाटील यांनी सांगितलं. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब, उदय सामंत साहेब, शिवेंद्रराजे भोसले या सगळ्यांचे आणि मंत्रिमंडळातल्या सगळ्यांचे आभार मानतो. याच्यामध्ये
तुमचं एक वाक्य आज दिवसभर प्रचंड व्हायरल होतं की तुम्ही आम्ही फडणवीस साहेबांचा तुम्ही जाहीर सत्कार करणार, तुम्ही त्यांचा काय सांगाल त्या वाक्यावर?
तेच आमचं सांगणं आहे. आजपर्यंत मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले, हे हाके वगैरे जे म्हणते ना की सगळे आजपर्यंत सगळे मुख्यमंत्री यांचेच झाले, सगळे आमदार यांचेच झाले, म्हणून तर आमचं पाप झालेलं आहे. म्हणजे तुम्ही बघा, गेल्या 5-6 दिवस मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं, त्या ठिकाणी किती मराठ्याचे आमदार आले हो साहेब? आमचे तर 160 170 आमदार आहे म्हणतात, यांना काय पुजायचे आहे का? अहो त्यातले काहीच आले नाही. काय पक्षप्रेम असेल आणि काय जातीचा बिलकुल स्वाभिमान नाही. अरे छत्रपती शिवरायांचं रक्त आहे तुमच्या अंगामध्ये, तुम्ही थोडं तरी जागल्या मिठाला म्हणजे जातीसाठी माती खाल्ली पाहिजे. आणि साहेब हे छत्रपती शिवरायांना बी चुकलं नाही, त्यांच्या काळामध्ये बी स्वकीयांनी त्यांचा घात केलेला आहे. परकीय उभे राहिले. परकीय म्हणजे कोण? आता आज आमच्या पाठीशी बघा ना तुम्ही, मुस्लिम समाज पूर्ण ताकदीनं उभा होता, दलित समाज आहे, मातंग समाज आहे, OBC समाज आहे, धनगर समाज आहे, सगळ्यांनी आम्हाला पाठिंबे दिले ना. अहो असं इतिहासात कधी झालं का? सगळ्या जाती धर्माचे सगळे नेते सगळ्या पक्षाचे MIMने त्या ठिकाणी मेडिकलचा कॅम्प लावला हो. आपण ते जातीवादी संघटना म्हणतो, मराठा समाज हमारा बडा भाई है और उसको आरक्षण मिलना चाहिए. ते त्याच्यासाठी नव्हते आले आम्हाला आरक्षण द्या, ते म्हणले मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. हा जातीवाद कमी केला हा जरांगे पाटलाने केला, ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. पहिले काय होत होतं, हिंदू मुस्लिम, हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में. अहो तसं काहीच नाही आहे. हे जाती जाती खतरेमध्ये इंग्रजांसारखी नीती चाललेली आहे आणि असे दोन चार जण येऊन जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. भावांनो, जे झालं ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जी खुट्टी ठोकली होती ती राईट बसलेली आहे. आपल्याला हैदराबाद गॅजेट लागू झालेलं आहे, सातारा संस्थांचंही झालेलं आहे. आपल्या जे आत्महत्याग्रस्त कुटुंब आहे त्यांना मदत मिळालेली आहे. काहीच काळजी करायचं कारण नाही. कुठल्या कुणावरच विश्वास ठेवू नका. आणि ज्या अभ्यासकांचा गैरसमज झाला असेल त्या सर्वांना विनंती करतो, मनोज दादा गॅलेक्सी हॉस्पिटल संभाजीनगर या ठिकाणी ॲडमिट आहेत. तुमचा काही जर काही तुम्हाला सुचवायचं असेल तर ते तुम्ही अजूनही सुचवू शकता. आणि सरकारकडून जी समिती आली होती विखे पाटलांची, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यामध्ये आम्ही सुधारणा करू शकतो. आपल्या हातातून बाण गेलेला नाही, अजून आपल्या हातात बाण आहे. तुम्हाला काय सुचवायचं ते सुचवा, पण तुमच्याकडं मोठ्या आशेनं, सगळ्या अभ्यासकांना विनंती आहे, मोठ्या आशेने तुमच्याकडं समाज बघतोय.
हैदराबाद <clears throat> गॅजेटचा जो सगळ्यात शेवटचा जो उतारा आहे, शासन निर्णय जो अत्यंत महत्त्वाचा असतो, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याच्या सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दाखला करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींनी कुणबीचे जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्याचा दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचं प्रतिज्ञापत्र दिल्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. म्हणजे यामध्ये दोन गोष्टी अशा प्रामुख्याने तुमच्या समोर आणायच्यात की या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते अधिकारी हे स्थानिक समिती, वंशावळ समिती, तसंच म्हणजे जे आपले तहसीलदार, हा ग्रामसेवक, तलाठी अशा अधिकाऱ्यांच्या मार्फत असलेले डॉक्युमेंट्स हे जरी दिले तरी प्रतिज्ञापत्र दिलं आणि मग तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे.
तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार,
तर असे प्रतिज्ञापत्र किंवा प्रमाणपत्र हे खूप वेळा पैसे देऊन तयार करून घेतले जातात असा काहींचं म्हणणं आहे किंवा असं समोर आलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मग ही घुसखोरी नाही आहे का ओबीसीच्या आरक्षणामध्ये?
तेच सांगतो तुम्हाला. आमचं हे सगळं तुम्ही जे डॉक्युमेंट सांगितले हे सगळं आहे आमच्याकडे. आणि हैदराबाद गॅजेट लागू झाल्यावर हे सगळं निघणार आहे. कारण तुम्ही जर ते बघितलं, आमच्या नोंदी का बरं सापडल्या, तर ह्या त्याचमुळं सापडल्या. आमच्या तुम्ही 67च्या अगोदरचा जो उल्लेख केला ना, त्याच्या अगोदर कुणबीच्या नोंदीच आहे आमच्या, त्यामुळं ते आहे. प्रॉब्लेम काय झाला होता, काल त्या स्टेजवर मी होतो, मी स्वतः हे मनोजदादांनी बोलताना ऐकलं विखे पाटलांना की साहेब कुणबीच्या नोंदी देतेत, पण व्हॅलिड करत नाही. का? तर त्याला लागते 18,000, 20,000, 25,000 रुपये द्यावं लागते. त्याला जर नाही दिले तर ते त्रुटी काढून आमचं रिजेक्ट करतो. तुम्ही याच्यावर हे करा. तर त्यांनी सांगितलं मी एक कलेक्टरला आठवड्यातून एक वार देणार आहे आणि त्या वारी त्या कलेक्टरनी जेवढ्या काही नोंदी सापडल्या त्याचं ताबडतोब त्याच दिवशी त्याचा निकाल लावायचा आहे. म्हणजे स्पेशल पहिले जसं अगोदर होत होतं की आपण याला चिरीमिरी दे, तहसीलला दे, हे पैसे दिल्याशिवाय करीत नव्हते. आता जर तसं कोणी पैसे घेताना दिसला तर त्याला आम्ही अँटी करप्शनच्या जाळ्यात देणार आहे. त्या सगळ्यांना सांगणं आहे, आमच्या नोंदी सापडलेल्या अडवायचं काम करू नका, नाही तर सगळे मराठे तुमच्या घरापुढं, तुमच्या ऑफिसेस पुढं उपोषणाला बसतील आणि अँटी करप्शनच्या जाळ्यात प्रत्येक व्यक्ती गुंतवायचा आहे. हे आता आपल्याला यांना सुट्टी द्यायची नाही. आणि हे स्पष्टपणे विखे पाटील साहेबांनी माईकवर सांगितलं होतं, मी कलेक्टर नेमणार आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे ज्या काही पद्धतीने चिरीमिरी घेऊन प्रमाणपत्र वाटले जातात ते आता बंद होईल असं तुमचं मत आहे?
हां, बंदच होणार आणि करणार आम्ही ते, कारण आता इतके दिवस आम्ही शांत होतो, पण हे आम्हाला शंड समजायला लागले आणि टिके आडवे लावतो तर संत समजायला लागले. आम्ही न्यायिक मागणीनी, पण आता काय करणार, गांधीगिरीच्या मार्गाने तो व्यक्ती जो पैसे मागतोय त्याच्या घरापुढं सगळेजण आमरण उपोषणाला बसणार. त्याच्या लेकराबाळाला कळालं पाहिजे की याच्या घरात पैसे येतात कुठून आणि हा गडगंज झाला कसा.
तर मग आता हे आरक्षण टिकेल असं तुम्हाला वाटतं? याच्यामध्ये गुणरत्न सदावर्ते झालं किंवा इतर मंडळी झालं, हे म्हणतात की आम्ही याला चॅलेंज करणार.
बरं मला एक सांगा, याच्यात काही मिळालं नाही म्हणते, हाके काऊन, हाके आणि सदावर्ते टनटन उड्या काऊन मारायला लागले? समजा हे जर खोटं आहे, समजा याच्यात काहीच नाही मिळण्यासारखं, तुम्ही सदावर्तेचा आणि त्यांचा थैथाट पाहिला का कसा आहे? हा हाके स्पष्टपणे सांगू राहिले ना, ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं. त्यांना काय झालेलं आहे, त्यांनी बऱ्याच यात्रा काढून आता काहीतरी कुठं पाया पडून ती यात्रा काढायचं म्हणते. मागच्या कित्येक यात्रा फेल गेल्या. ओबीसी समाजानं पण यांना ओळखलेलं आहे की हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. ओबीसी समाजही यांच्याकडे लक्ष ठेवणार नाही. याने किती यात्रा जत्रा काढू द्या. अरे या सदावर्तेनं तर आमच्या रॅल्याला या ज्या कोटी कोटी
ओबीसी मंडळींचं काही असं म्हणणं आहे की ओबीसी हा गावगाड्यातला प्रचंड हलाखीत जगणारा माणूस आहे, रोजंदारीवर काम करणारा माणूस आहे.
मान्य
त्यांनी जर का आजच्या दिवसाची रोजंदारी केली नाही तर संध्याकाळी त्याच्या घरामध्ये अन्न शिजत नाही आणि मग तो माणूस अशा वेळेला घराच्या बाहेर पडून आपल्या खिशातले 100-500 रुपये खर्च करायची त्याची ताकद नाही आणि म्हणून तो माणूस बाहेर पडत नाही असं काही मंडळींचं म्हणणं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
मान्य आहे सर, आम्ही नाही म्हणतच नाही ना. आम्ही ओबीसी समाज गरीब नाही किंवा हे नाही, आम्ही म्हणतच नाही आहे. आम्ही आमच्या जातीसाठी लढतोय सर. आज गावखेड्यामध्ये जर तुम्ही गेले तर आमच्या
नाही, तुम्ही म्हणता ना की ओबीसीच्या यात्रा फेल झाल्या, तर यात्रा फेल होण्याचं कारण
यात्रा फेल झाल्या नाही म्हणते मी.
ओबीसी बांधवांनी हे जे लोक भांडणं लावते ना जाती जातीत, यांना ओळखलेले आहे, यांच्यावर भरोसा ठेवत नाही हे सांगतोय, त्यांना लक्षात आलेलं आहे. आणि जे गरीबचं म्हणताय तुम्ही आहे ओबीसी समाज आणि ह्या 18 पगड जातीचा समाज आमचा हातावरचा आहे हो, पण त्यांच्यासारखीच गत आमची मराठ्यांची झालेली. मराठ्यांकडे 100-100 50-50 एकर जमिनी होत्या हे मान्य करतो. सगळ्या शिक्षण संस्था बऱ्यापैकी आमच्या लोकांकडे, पण ते 1% पॉईंट अर्धा टक्का असू शकतो हो. त्यांच्यामुळं आम्हाला कटघरात ठरवू नका. आमचे आमदार खासदार जास्त असू शकते, पण ते आमच्या कामाचे नाही हे तर जाहीरपणे सांगतोय. आणि फडणवीस साहेबाला त्याच्यामुळे म्हणतो, आमच्या मराठ्याच्या मुख्यमंत्र्यांनी जातीसाठी काही केलं नाही. तुम्ही ब्राह्मण समाजाचे साहेब, तुम्ही हे आमचं जे काय आरक्षणाचं हे ते तुम्ही द्या, प्रत्येक मराठा घराघरात फोटो लावीन हेच सांगतोय. आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, आमची राजकीयचं गणितच नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही. राजकारणाचं असतं तर आम्ही खासदारकीला उमेदवार दिले असते आणि आमदारकीला दिले असते. आम्हाला आमचं म्हणणं आहे, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. तुम्हाला कशा पद्धतीनं द्यायचं, कसं द्यायचं ते मनोजदादाने तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यापैकी आपल्याला हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हे लागू झालेलं आहे. त्यातल्या त्यात अजून जे दोन बांधव आमचे जाताना शहीद झाले, दोन जण हृदयविकारच्या झटक्याने गेले, देशमुख म्हणून होते बीडचे आणि लातूरचे होते ठोंबरे, हे दोन जे शहीद झाले त्यांनाही आर्थिक मदत ताबडतोब दिली जाईल हे कबूल करण्यात आलं त्या ठिकाणी. आणि दोघाही परिवारातल्या एका सदस्याला सरकारी नोकरी, हे कुणाला मिळतं सर भाग्य? आणि काय जरांगे पाटलांनी याच्यातून काय मिळालं? यांनी कमोलक समाज, त्यांनी लोकांची परिस्थिती बघितली, कारण गावखेड्यात राहिलेला माणूस आहे, लोक कशामुळं पिचलेले, हे ग्रामीण भागाची नाळ आहे. आता काही काही लोक कसे सोन्याचा चमचा घेऊन आलेले असतात, त्यांना ही जाणीव कळत नाही. आज मुंबईने आयुष्यात कधी एवढा एन्जॉय केला नसेल जेवढा आमच्या पोरांनी 4-5 दिवस जाऊन एन्जॉय केला. म्हणजे एन्जॉय केला म्हणजे सांगायचं तात्पर्य, हालाकीची परिस्थिती असताना अहो फुटपाथवर झोपले आमचे लोक, खायला नव्हतं हो. गावखेड्यातून आलेल्या चटणी भाकरी फुटपाथवर बसून खाल्ल्या. मुंबईनं ते पाहिलं की किती हालाकीची परिस्थिती. पहिले ह्या मेट्रोपॉलिटन सिटीवाल्यांना आमचे गरीब गरजवंतांची, गरीब माणसांची त्यांना ही जाणीव कळत नव्हती, त्यांना कळालं. आणि म्हणून मुंबईकर म्हणले, मुंबई कुणीही जाम केली नाही, आमचं नुकसान केलं नाही, उलट अख्खी मुंबई जेवण इतकं अन्न पाणी रसद आमची ही आमच्या गावखेड्यातून आमच्या मायमावल्यांनी पाठवली. मुंबईला पण खरंच हॅट्सऑफ आहे. आमच्यामुळं कोणाच्या भावना दुखवल्या असतील मुंबईत, आमच्यामुळं थोडाफार कोणाला त्रास झाला असेल, पोलीस बांधवांना त्रास झाला असेल, काय डॉक्टर्सना झाला असेल, तर त्या सगळ्यांची आम्ही जाहीर माफी मागतो. इथून पुढं असं होणार नाही. पण एक आहे, सरकारला विनंती आहे, आम्हाला मुंबई पाहायला यायची ती कधी आमचे आरक्षण भेटलं आणि आमचे पोरं लाल दिव्याच्या गाडीत जेव्हा मुंबईला आम्हाला घेऊन येतील तेव्हाच आम्हाला मुंबई पाहायची. पुन्हा तुम्ही मुंबईला येण्याची आम्हाला तसदी घ्यायला लावू नका. आणि मनोजदादाने पुन्हा एक सांगितलं होतं, विखे पाटील साहेब तुम्ही जे सांगताय त्यावर भरोसा ठेवून मी उपोषण सोडतोय. जर आरक्षण याच्यात काही गफला झाला तर तुमच्या घरापुढे येऊन मी बसणार, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि मनोजदादाने शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती शिवरायांचे वंशज, यांच्यावर भरोसा ठेवून मनोजदादा वापस आलेले. माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शिवेंद्रराजे भोसले यांनाही एक आव्हान आहे, एक विनंती आहे की तुमच्यावर हे 6 कोटी मराठा समाजांना तुमचा आदर राखून वापस आलेत. <coughs> महाराज, तुम्ही यामध्ये तोडगा काढा. सरकारला विनंती करून यामध्ये तुम्ही जे वचन दिलेले आहे ते पूर्ण करा. मराठा समाज समाधानी आहे आणि जरी गफला झाला तरी मराठा समाज एक इंचही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागून हटणार नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे. त्यामुळं भावांनो, संभ्रमात राहू नका आणि सगळे एक आहोत, नेक आहोत. आणि सांगायचं तात्पर्य अजून 1881पासून किंवा भारत स्वतंत्र झाल्यापासून मराठा समाजासाठी कुठेही स्पष्ट एक एक ओळही लिहिण्यात आली नव्हती. हे आरक्षणाचं हे जे म्हणते हे दिलं ते दिलं काही नाही. फक्त अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून जे लोन्स मिळाले आम्हाला, त्यामधून बऱ्याच उद्योजक झाले, हे आम्ही मान्य करतो. पण आम्ही सगळेच उद्योजक होऊ शकत नाही. आमचे लेकरं बाळांना शिक्षणात आरक्षण पाहिजे, नोकरीत पाहिजे. आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही. आणि आम्ही झटतोय त्याच कारणामुळं आणि आम्हाला तो सोन्याचा दिवस उगवायचा आहे आणि त्याची सुरुवात कालपासून झालेली आहे. कालचा दिवस आमच्यासाठी दिवाळी होती, दसरा होती.
लोक आले डॉक्टर.
का? अरे, अभिनंदन करायला.